मंडळी, मी आली आहे स्टॉलवर. आपल्या स्टॉलचा आजपासून सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि मी स्टॉलला गणपती लावून घेतलेले आहेत. बरेचसे आहेत इथे, मी एवढे ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे मग पाठीमागे शेडमध्ये ठेवलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे rakshabandhan. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजपासून आपलं स्टॉल चालू होतं. आज लेट झालं थोडंसं, कारण सगळं आता घरातलं आवरून जायचं आहे त्यामुळे. तर आता मी निघाली आहे स्टॉलवर आणि आता आपला स्टॉल ओपन करायचा आहे. आजपासून सुरुवात केलेली आहे. तर चला शुभारंभ करूयात आणि श्री गणेशा करून आपल्या स्टॉलला सुरुवात करूयात. चला तर मग निघते आहे. मंडळी, मी आली आहे स्टॉलवर. आपल्या स्टॉलचा आजपासून सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि मी स्टॉलला गणपती लावून घेतलेले आहेत. बरेचसे आहेत इथे, मी एवढे ठेवलेले आहेत, बाकीचे सगळे मग पाठीमागे शेडमध्ये ठेवलेले आहेत. जो मागचा मी रूम तुम्हाला दाखवला, तर तो रूम पण आपण थोडा चेंज करून घेतला आहे, कारण काय झालं, तो खूप मोठा होता आणि आता 15 ऑगस्टला थोडासा कार्यक्रम आहे रांगोळीचा तिथे, त्याच्यामुळे त्या लोकांना तो लागणार होता, म्हणून मग मी तो रूम खाली केला आणि अलीकडे दुसरा जो रूम आहे तर तो मी तुम्हाला नंतर थोड्या वेळाने दाखवेनच. तर तिथे सगळे आपले गणपती मी शिफ्ट करून घेतलेले आहेत आणि छान अशी सुरुवात झाली आहे आणि गणपती बाप्पांचं बुकिंगही चालू झालेलं आहे. सकाळपासून 2 मूर्ती बुक झालेल्या आहेत. म्हणजे जसं मी आता ओपन केलं तसं 2 मूर्ती झालेल्या आहेत आणि आता हळूहळू होईलच सुरुवात. तर गणपती बाप्पा मोरया म्हणत मी शुभारंभ केला आणि खूप छान पद्धतीत झाला. आज रक्षाबंधन पण आहे, त्याच्यामुळे माझं भाऊरायच माझ्या पाठीशी आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे. आणि छान अशी माझी या दिवसाची आणि म्हणजे रक्षाबंधनची आणि आपल्या स्टॉलची सुरुवात झालेली आहे. स्नोवी, ये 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 इकडे चल. कुठे आहेस तू? ए बघ, ए येडो बाई, ये बाई इकडं, ये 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 ग माझे बाबू. <laughs> अरे वा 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 वा. <laughs> हे बुंगा, बुंगा कुठे गेला बुंगा? चल ये स्नोवी, ये चल घरात. स्नोवी, स्नोवी ये, चल चल लवकर, मुंगे आहेत तिथे खाली, चल पटकन ये. आलीस का बघू? बघू कुठे स्नोवी? बघू बघू, दिसतोय का चोर? तो बघा तिथे बसलाय. मी आत्ताच आली आहे स्टॉलवरून आणि आलं की लगेचच पायात पळत आले आणि आता फिरून आली आहे बघा. स्नोवी चला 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 चला. माझी गुंडू एवढी, माझी गुंडू आहे ही, है ना?
म्हणजे बाबू आहे. चला घरात चल, चला. 8:30 वाजलेत. चला बाई चला, या बाई या. आली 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 आली. <laughs> काय ग, काय झालं, काय झालं? दीदीने खाऊ नाही दिला तुला? नाही दिला होय. दीदीने खाऊ नाही दिला तुला स्नोवी? नाही दिला. भूक लागली बाबूला. अरे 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 ए <laughs> येडाबाई, ए येडाबाई, किती लाडाला यावं, किती किती, आ किती लाडाला यावं अगाव. इकडे ये वर ये, चल. आणि आज तुम्हाला जाणवतच असेल मी खूप थकल्यासारखी झालेली आहे, खरंच खूप थकल्यासारखी झालेली आहे, कारण दिवसभर धावपळ झाली खूप. आणि त्यात आज रक्षाबंधन असल्यामुळे रक्षाबंधन तर काही सेलिब्रेट केलं नाही, कारण यावर्षी करायचं नव्हतं, त्यामुळे मग मीही गेली नाही प्रथमेशकडे. आणि बाकी पण म्हणजे माझ्या भावंडांना मी बोलवलं नाही आणि मीही गेली नाही आणि मुलांनीही केलं नाही आहे, आशूने पण नाही केलं आहे. म्हटलं म्हणजे ह्यावर्षी करायचंच नाही, त्याच्यामुळे नाही केलं. पण स्टॉलवर दिवसभर म्हणजे चालूच होतं, गर्दी चालूच होती, म्हणजे येणारे जाणारे लोकंसुद्धा थांबत होते आणि पाहत होते. आणि त्यानंतर मग पुन्हा मागे जिथे आपण शेडमध्ये ठेवलं तर तिथेसुद्धा म्हणजे जाऊन दाखवावं लागत होतं, त्याच्यामुळे इकडे जा तिकडे ये, आणि त्या ह्याच्यामध्येच म्हणजे हे झालं. आणि कालपासून आपलं बुकिंगही चालू झालं आणि खूप छान वाटलं की म्हणजे कालच्या दिवशी मी चालू केलं, सॉरी कालच्या नाही आजच्या दिवशी, आजच्या दिवशी मी चालू केलं आणि आज म्हणजे एकसारखं आपलं म्हणजे बुकिंगही चालू झालं आणि स्टॉलही चालू झाला, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. आणि आजचा दिवस खूप म्हणजे खूप एकदम असा भारी गेला. आणि आता घरी आली आहे, आता कंटाळा आलेला आहे, आता जेवण केलं, जेवण वगैरे आवरलं आणि म्हटलं आता हा व्हिडिओ पूर्ण करावा. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ मी आता पूर्ण केलेला आहे. आणि आता उद्यापासून आता रेग्युलर चालू होईल. उद्या तर लवकर जावं लागेल, तरी 8:30 वाजता तरी आपल्याला स्टॉल ओपन करावा लागेल. तर मी आधी चैतन्याला पाठवेन आणि मग मी माझं काम आवरल्यानंतर मग मी जाईन. आणि असं दोघांनी तिथे थांबणं गरजेचंच आहे, कारण का की गेल्या वर्षी नेवसे भाऊजी होते, त्यांचं भाजीचं पुढे म्हणजे दुकान असायचं.
तर त्याच्यामुळे ते म्हणजे लक्ष ठेवायचे. मी जरी आली गेली किंवा उशीर झाला काय झालं तरी ते लक्ष ठेवायचे. पण आता त्यांची गाडी फिरतीवर असते, म्हणजे ते फिरतीवर फिरून भाजीपाला हे करतात. त्याच्यामुळे मग आपल्या स्टॉलवर लक्ष ठेवणं आपली जबाबदारी आहे आणि स्टॉलवरही थांबावं लागतं. आणि मग जर बघायला कोणी आले गणपती तर मग आपल्याला पाठीमागे शेडमध्ये पण दाखवावं लागतं. त्याच्यामुळे दोघंजणं लागतात आता आपल्या स्टॉलवर. मग चैतन्य आणि मी दोघेही थांबतो. आणि जर आशूला आता काल तर सुट्टीच होती, त्याच्यामुळे काल ती पण आली होती थोडा वेळ. आता आज रविवार, सॉरी उद्या रविवार, तर उद्याच आता बघूयात कसं काय हे होतं ते. त्याच्यामुळे मग उद्याचा दिवस तरी म्हणजे होऊन जाईल, तिघे आम्ही अलटून पलटून थांबू शकतो. सोमवारपासून मला कंटिन्यू करावं लागेल. तर अशा पद्धतीने आपलं हे स्टॉलची सुरुवात झालेली आहे आणि आता आरामाची वेळ झालेली आहे. तर चला मी व्हिडिओ इथेच थांबवते आणि तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय. ही माझी गुंडू बघा कशी बसली आहे, दिसते का तरी फरशीवर? हो दिसते का माझे बाबू? <laughs> ये चल ये, बाय करूयात आपण, आपण बाय करूयात. हा बाय बाय म्हण, बाय म्हण, इकडे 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 इकडे, बाय <laughs> बाय.